गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकसभा निवडणुकीवेळी भाजपने माढा लोकसभा मतदारसंघातून रणजितसिंह निंबाळकर यांनाच पुन्हा भाजपने उमेदवारी दिल्यानंतर भाजपकडून उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्नशील असलेले धैर्यशील मोहिते पाटील यांनी अखेर तुतारी हाती घेत माढा लोकसभा निवडणूक लढवली. मागील लोकसभा निवडणुकीत माळशिरस तालुक्यातून भाजपचे उमेदवार निंबाळकर यांना लाखाचं लीड मिळाल्यानं यावेळी भाजपकडून मोहिते पाटील यांना संधी मिळावी अशी भावना त्यांच्यासह समर्थकांची होती. मात्र अगदी पहिल्याच यादीत भाजपने पुन्हा निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यानं धैर्यशील मोहिते पाटील हे नाराज झाले. गावभेट दौरे करून त्यांनी अखेर तुतारी हाती घेतली आणि त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून उमेदवारीही मिळाली. लोकसभा निवडणुकीत भाजपचे विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विजयासाठी पडद्याआडून सूत्रे हलवीत आहेत अशी चर्चा झाली. तर दुसरीकडे रणजितसिंह मोहिते पाटील हे आमच्या सोबत आहेत असे भाजपचे वरिष्ठ नेते सुरुवातीला सांगत असतानाही रणजितसिंह मोहिते पाटील हे मात्र भाजपच्या प्रचार यंत्रणेपासून दूर राहिले. अशातच कट्टर मोहिते पाटील अशी प्रतिमा राहिलेले उत्तम जानकर यांचाही पाठिंबा धैर्यशील मोहिते पाटील यांना मिळाल्यानं मागील लोकसभेवेळी निंबाळकर यांना लाखाचं लीड दिल्याचं श्रेय घेत आलेले मोहिते पाटील समर्थक चांगलेच उत्साहात होते. मात्र दोन्ही गट एकत्र येऊनही धैर्यशील मोहिते पाटील यांना या तालुक्यातून केवळ त्रे त्रेसष्ट हजार इतकं लीड मिळालं. निंबाळकर यांच्या प्रचारार्थ अकलूज येथे देवेंद्र फडणवीस यांचीही सभाही पार पडली. मात्र भाजपचे रणजितसिंह मोहिते पाटील हे या सभेपासून दूर राहिले. याच निवडणुकीत खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी राम सातपुते यांच्याबाबत समर्थकांना आवाहन करताना बीडचे पार्सल बीडला पाठवा असं आवाहनही केलं होतं. मात्र या विधानसभा निवडणुकीत राम सातपुते यांनाच पुन्हा भाजपने माळशिरसमधून मैदानात उतरवलं आणि विरोधात दोन्ही शक्ती एकत्र आल्या असल्या तरी राम सातपुते यांनी मतमोजणीच्या अगदी सतराव्या फेरीपर्यंत आघाडी घेत जोरदार फाईट दिली. अकलूज शहरातून त्यांची पिछेहाट झाली, मात्र माळशिरस तालुक्यातून राम सातपुतेने जिंकले आणि अकलूज शहर लागल्यावर त्यांचा केवळ तेरा हजाराच्या आसपास मतांनी पराभव झाला असंच आता म्हटलं जात आहे. या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर तीचे उमेदवार राम सातपुते यांनी विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर गंभीर आरोप करीत त्यांची भाजपमधून हकालपट्टी करावी अशी मागणी केली आहे. तर फलटण विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या विजयानंतर माजी खासदार निंबाळकर यांनीही राम सातपुते यांच्या मागणीस पाठबळ दिलं आहे. तर भाजपचे विभागीय जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार यांनीही अशीच मागणी केली आहे. या साऱ्या घडामोडीमुळे विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे आता तडकाफडकी राजीनामा देतील अशी चर्चा होत असतानाच शुक्रवारी आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेत विधानसभा निवडणुकीत महायुतीने निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित करत विजय मिळवला आणि भारतीय जनता पक्षाने सर्वाधिक जागा जिंकल्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलंय. रणजितसिंह मोहिते पाटील यांनी या भेटीचा फोटो सोशल मीडियावर पोस्ट करताना त्यांच्या डीपीवर भाजपचा झेंडा आणि मोदींचा फोटो कायम असल्यानं आमदार मोहिते पाटील हे राजीनामा देणार किंवा भाजपचे वरिष्ठ त्यांची पक्षातून हकालपट्टी करणार या चर्चेस आता तुर्तास तरी पूर्ण विराम मिळा मिळणार का हे आता पाहावं लागेल.